राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या चाहत्यातर्फे पुस्तक तुलाचं आयोजन करण्यात आलं होतं या तुलातील पुस्तक बाळापूर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या गरजू विद्यार्थ्यांना देणार येण्यात येणार आहेत पुस्तक तुलाची संकल्पना ही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संदीप पाटील यांनी मांडली होती शिक्षणापासून गरीब विद्यार्थी वंचित न राहिले पाहिजे यासाठी ही संकल्पना राबवण्यात आली होती संदीप पाटील यांच्या संकल्पनेचा सर्वत्र कौतुक होत आहे यावेळी आमदार अमोल मिटकरी यांनी संदीप पाटलांचे आभार मानले तर येणाऱ्या विधानसभेत अकोला आणि वाशिम मिळून सात ते नऊ जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावी अशी अपेक्षाही मिटकरींनी व्यक्त केली तर अमोल मिटकरींनी बाळापूर मतदारसंघातून संदीप पाटील यांची उमेदवारी सुद्धा जाहीर करून मित्रपक्ष भाजपला संभ्रमित केला आहे

सोबत असलेल्या सहकार्याची पण भावना आहे मागही बोलून दाखवलं आणि स्वतः उपमुख्यमंत्री अजित ददांसोबत मी दोनदा या निमित्तानं बैठक घेतली दादांनी पण काम करायला सांगितलं आमचं बाळापूर पातूल विधानसभा मतदारसंघावर पूर्णपणे लक्ष आहे आणि संपूर्ण ताकदीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तो मतदारसंघ लढेल आणि तितक्याच ताकदीनं जिंकेल सुद्धा